तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर आज मी चाललो आहे ताई माईकडे रक्षाबंधनासाठी. तर सर्वात प्रथम तुम्हाला रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर हे आजचं आउटफिट, जे आजचं प्रॉपर तर नाही आहे, आत्ता तात्पुरतं गाडी उचलून जाण्यासाठी आहे आउटफिट, नंतर आपण चेंज करणार आहोत. तर मग सकाळचे वाजलेले आहेत सात, तर निघत आहे आम्ही. तर या गाडीत न जाते, दादाची गाडी आहे, ही आपली गाडी तुम्हाला माहिती असेल आपाची. तर तयारी सगळी झालेली आहे. तर आता थोड्याच वेळात निघा आपण येत नाही, पुढं कसं कसं काय काय होतंय तुम्हाला दाखवतोच, नाही तर डायरेक्ट ताईकडेच थांबू. प्रवास खूप लांबचा आहे आणि आज मी पहिल्यांदाच एकटाच चाललो आहे. तर मग जाऊयात आता, चला पुढं जाऊया. तर फायनली आलो आहे ताईकडे, गाडी आली पार्किंगला, जाऊयात वरती, थोडा नाश्ता वगैरे करू, मग राखी वगैरे बांधू, थोड्या गप्पा वगैरे मारू आणि जाऊयात आपल्या पुढच्या प्रवासासाठी, कारण की आपल्याला अजून माईकडे पण जायचं आहे. तर चला मग जाऊयात, ताईचे रिएक्शन घेऊ. ताईला माहिती आहे मी येणार आहे, तरी पण आपण थोडे रिएक्शन ब्लॉग थोडा आपला मोठा करूया. चला जाऊयात, बॅग घेतो काढून. तर चाललोय आता वरती लिफ्टमधून. चला, अरे उघड. तर आलोय आपण ताईच्या घरी. ताई म्हण ताई म्हणून एवढं जरा दरवाजा होतोय तोडायचंय. अरे इथे का नाही, ब्लॉग मोठा होतोय आपला. तर फायनली पोचलोय आम्ही ताईकडे. ताई तर गेली बाहेर, पण ती येईलच थोड्या वेळाने. थोडा वेळ जरा आराम करू. ताई आली की मग आपण राखी वगैरे बांधून घेऊ. चला मग पुढं कसं काय होते मग मी दाखवतो पुढच्या पुढं ब्लॉगमध्ये, तर सोबत राहा. तर खूप वेळा वाट बघून फायनली आमची ताई आलेली आहे घरी. तिचं आवरलं की आपण राखी बांधून घेऊ आणि पुढं काय होते तुम्हाला पुढं ब्लॉगमध्ये नक्की कळेलच. हे बघा, ताईने आपल्याला मस्त नाश्त्यासाठी आणला आहे. आजच्या दिवस डाएटला थोडा आपण इग्नोर करू.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
इथे चाललेलं आहे ताईची तयारी. तर बघूयात किती छान रांगोळी काढते.
बस मला नाही रांगोळी काढता येत तिकडे.
जाऊ दे, तिनेच मान्य केलं. चला मग चालू दे तिचं काम.
या कुंकाने काय लावणार आहे तिकडे? का का
क्लिअर नाही करणार.
व्हिडिओ घे, डायरेक्ट गिफ्ट आहे तिथं.
गिफ्ट द्यायचं <laughs>
हा मग thank you.
थांबा थांबा.
पाया पड, पाया पडलं.
तर फायनली आता झालेली आहे राखी ताईकडनी बांधून. तर आता मग ताई येऊ का आता मी?
हम्म.
तू पण येते आमच्याबरोबर.
नाही मग नको आता, तुम्ही परत येते.
चला मग जाऊयात आता आपण आपल्या पुढच्या प्रवासासाठी. तर आता नेक्स्ट स्टॉप आहे माईच्या घरी. तर आता निघूयात आता, सगळं आवरू, ड्रेस आता हा नवीन आउटफिट हाच ठेवू आणि जाऊयात आता आपण पुढे. काय होते अजून काय वेगळं झालं तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. चालतंय, बाय बाय. तर आता चला तर मग निघूयात आता माईकडे. बाई काहीतरी वाटते हेल्मेटमध्ये काय, आता सुरक्षा is important. त्यामुळे आता चला निघूयात, बाय बाय. फायनली आलोय आता माईकडे.
अरे काय किती वेळ झाला वाट बघते.
दमलीस का वाट बघून?
मग आता आठ मिनिट तुला पाण्याला पाणी पण तयार झालंय.
हो इधर घेते आता. Thank you. तर आलेले माईने पाणी घेऊन माझं स्वागत केलेलं आहे.
असंच पाठवणार आहे परत पाणी ठेवणार. काय नाही, काय काम नव्हतं लावला. माझ्या ह्याच्यात फोटो पण क्लिक करा.
कसा करतात?
व्हिडिओ बंद करा, चालू व्हिडिओ.
हम्म.
हे काढून टाकायचं. ते ठेवून जा, त्याच्यात भर घालू आम्ही. त्यातलं थोडं थोडं दाखवून टाक. फोटो काढा. काय पण
मी तुला दिले
तू पाय पड त्याच्या.
त्यांनी मला पडत तो माझ्यापेक्षा लहान आहे.
तू पडायचं असतं. तसं नसतं. दे त्याला घालून तर दे ते.
काय खातात? गेला हो फॅन आता. नको नको, राहू दे.
मग परत दे वाटलं तर.
अरे राहू दे, राहू दे यश. अरे राहू दे, राहू दे, राहू दे.
जवळ जा काकांच्या जरा, लय लांब गेले तू.
आता तर बसलं नाही, मला बोलायचं नाही. तू सांगितलंय तेच माफ आहे. हे काढायला नको, बसल्यावर हे काढू. बसेल.
बसलं.
व्यवस्थित तेवढंच पाहिजे ना की नाही?
हम्म.
काय ओके ना, मोठा नको याच्यापेक्षा. बघा बरं तुम्ही.
पडायला नाही पाहिजे तो हातातून कधीच.
एकदम परफेक्ट आहे.
माझे दोन गेले माहिती ना अशाच मुळं, हलका पाहिजे हलका पाहिजे म्हणून.
हा, आता ते काढून घेते. मेरी खून पसीने की मेहनत का ये फल.
तर रक्षाबंधनास रिटर्न गिफ्ट म्हणून माईने आणलाय आम्हाला जेवायसाठी. भाऊजी, काय म्हणणं आहे तुमच्या यावर?
जेवणाचा कंटाळा.
म्हणलं तेवढं पोट सुटलंय.
चला मग जेवणावर ताव मारू आपण. तर शॉपिंग डन. कुठले रे? रक्षाबंधन गिफ्ट फ्रॉम ताई. Thank you ताई. तुम्हाला कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा.
भाई सकाळपासून पाऊस नव्हता, पण काय करणार आता, पाऊस थांबायची वाट बघतोय आम्ही सगळे इथे. आणि भाऊजी आणि त्यांच्या मित्राचं शॉपिंग चालली. माझी तर शॉपिंग झाली पाच मिनिटात, पण भाऊजींची शॉपिंग काय पूर्ण होत नाही. आणि
ती पण अनवॉन्टेड शॉपिंग चालू आहे.
काय घेतलंच नाही का ते सांगा की काय घेतलंच नाही लिहायला.
किती वेळ झाला काहीच ठरत नाही त्यांचं काय घ्यायचं. माही काहीतरी सजेशन दे.
आम्ही पाऊस थांबायची वाट बघतोय.
लागणारच नाही आता उगाच काय.
रामभाऊ शर्ट.
हो, रामभाऊ शर्ट घेतल्यानंतर ना दाखवायला राखा.
नंतर राखेचा आपल्याला दाखवलं त्यांनी काय खरेदी केले.
एडिटेड फोटो येणार आहे. दाखवा ना.
जे घातलेले कपडे ते नाही.
एवढी वाईट नको पण.
बीएमडब्ल्यू मुळे नाही तर भारी. पण मारुती सुझुकी विकणारी माणसाकडे.
तर फायनली सगळं उरकलेलं आहे. तर आता जाऊयात आपल्या परतीच्या प्रवासाकडे, म्हणजेच घराकडे. तर पावसाचं वातावरण कधी पण बदलू शकतं, त्यामुळं एकदम पॅक होऊन चाललो आहे आता मी. तर मध्ये काय थांबलो तर सांगितलंच तुम्हाला काय होतंय काय नाही. नाही तर भेटू डायरेक्ट आता आपल्या घरापाशी. चला बाय बाय, जाऊयात. भाई ट्रॅफिक आहे काय भाई, आज अख्ख्या पुण्यातच भाई ट्रॅफिक, रक्षाबंधनाला सगळेच बाहेर निघालेले सर्व. फुल खतरनाक ट्रॅफिक भाऊ. आता या घरी किती बसतोय काय माहिती भाई. चला फायनली आलोय आता मी घरी. तर आल्याला पहिले सगळं आवरून घेतलं, कपडे वगैरे चेंज केली, हातपाय वगैरे धुतले. तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ येतच राहतात आपल्या चॅनलवर. आता काही लेट होणार नाही, आता व्हिडिओ रेग्युलरली चालू असणारच आहेत. जस्ट वेट अँड वॉच. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.